कोण आला रे, कोण आला? आला रे आला, आदित्य आला, आदित्य आला. महाराष्ट्राचा आराध्य दैवत, किंबहुना देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधान करते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये मराठीचा श्वास दिला, ध्यास दिला, हिंदुत्व रोमारोमात भिनवलं, संघर्ष करायला शिकवलं, महाराष्ट्राभिमान दिला, स्वाभिमान दिला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा सर्वांच्या लाडक्या मा मीनाताई ठाकरे यांना भावांजली अर्पण करतो. आणि आज महानिष्ठा महान्याय जनसंवादाची एक आगळी वेगळं अभियान जे आमच्या युवा नेते आदित्यजी ठाकरे यांनी सुरू केलंय, त्या अभियानाची एक निष्ठावंतांची सभा या मेघवाडीच्या प्रांगणात, लालबागच्या प्रांगणात, लालबाग राजा मुंबईचा राजाच्या प्रांगणात इथं संपन्न होतंय. त्या सभेला आतापर्यंत ज्यांनी सगळ्यांनी संबोधित केलं ते सर्व मान्यवर, मान्यवर व्यासपीठ उपस्थित निष्ठावंत बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, घराघरातून ऐकणाऱ्या महाराष्ट्राभिमानी मराठी बांधवांनो, भगिनींनो, महाराष्ट्र अभिमानी मुस्लिम बांधवांनो, महाराष्ट्र अभिमानी पारसी बांधवांनो, महाराष्ट्र अभिमानी ख्रिश्चन बांधवांनो, सगळे आले तिथं बरं का. खर तर हे अभियान मला लहानपणीची एक कविता आठवती, ती अजयलाही कल्पना असेल. चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार. आदरणीय उद्धवजींची तलवार सध्या महाराष्ट्रात फिरते. चमके उद्धवजींची तलवार, तळपते आदित्यची तलवार. ही पण आज आदित्य साहेबांचा जो जोरदार सौरा सुरू आहे, मी जिथं जिथं जातो तिथं मला अतिशय अभिमान वाटतो. तुम्हा आम्हा कदाचित ज्येष्ठ शिवसैनिक म्हणू, जुने म्हणू, काही नवीन तरुणांना सांगेन, महाराष्ट्राला एक उगवता सूर्य लाभलाय, त्याचं नाव आहे आदित्य ठाकरे. निव्वळ शिवसेनेचे आमचे नेते आहेत म्हणून नाही, युवा सेना प्रमुख आहेत म्हणून नाही, उद्धवजींचे सुपुत्र आहेत म्हणून नाही. दावोसला आता एक इंटरप्रिटरला घेऊन गेले होते बरं का, बाटग्याला विद्यमान दाढीवाले घेऊन गेले होते दावोसला, वराड घेऊन गेलो होतं, वराड चाललं लंडनला, तसं हे वराड गेलं होतं तिकडं. त्या वराडामध्ये एक गद्दार होता, ट्रान्सलेट करून द्यायला. त्याच दावोसमध्ये आदित्यजी ठाकरे गेले होते. उभ्या जगातील एन्व्हायरमेंटवर भाष्य करणारी, अभ्यास करणारी माणसं, विद्वान माणसं तिथे होती आणि एक तरुण मुलगा या हिंदुस्थानचं प्रतिनिधित्व करत होता, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत होता. उभ्या जगातील विद्वानांनी पाहिलं, अरे एक तरुण मुलगा, त्या काय त्याचं व्हिजन आहे, किती द्रष्टेपण आहे, किती अभ्यास आहे. आणि ज्याचं कौतुक झालं ते आदित्यजी ठाकरे आज इथे येणार आहे. केवढी आनंदाची गोष्ट आहे. मला तर कधी म्हणजे आत्ता मी लोकसभेत जे काही पाहिलंय ना, मला आत्ता अलीकडे मीडियाचं सुद्धा आश्चर्य वाटतं. काय दाखवतात कोणास ठाऊक. ते त्यांना सोयीचं आहे ते वारंवार दाखवत राहतील, म्हणजे महाराष्ट्राच्या हिताचं आहे ते दाखवलं जाणार नाही. बांधवांनो, भगिनींनो, नवीन पार्लमेंट सुरू झालं बरं का. एक अतिशय ऐतिहासिक असं आमचं लोकसभेचं सदन होतं. ते जुनं सदन बाद केलं. आले देवाजीच्या मना, तिथे कोणाचेच आले ना. राजाच्या मनात आलं नवीन बनवायचंय, बनवलं नवीन. नवीन सदन बांधल्यानंतर पहिला प्रकार काय घडला? राजा दरबारात आला शिंगोल घेऊन एकटाच, बरं का. आणि तिथे नटनट्या बसवल्या होत्या त्या प्रेक्षक गॅलरीमध्ये. लोकसभेच्या आयुष्यात, विधानसभेच्या सुद्धा प्रेक्षकागृहामध्ये बसलेल्याला आवाज सुद्धा काढता येत नाही. माननीय शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं जोरदार जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. शिवसेना, शिवसेना, आदित्यजी ठाकरे आगे बढ़ो, आगे बढ़ो, आदित्यजी ठाकरे आगे बढ़ो,
नाही दिसतो साधे भोळे तरी मन कठोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये तोर नाही.
आदित्यजी ठाकरे आगे बढ़ो,
आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही.
आदित्यजी ठाकरे आगे बढ़ो.
शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे.
शिवसेना, शिवसेना,
आपण खरी खुरी बाळासाहेबांची लेकरे.
शिवसेना, उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही.
बसा जरा, बसा.
सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही.
आदित्यजी ठाकरे यांचं स्वागत, ठाकरे यांचं स्वागत, मनापासून स्वागत, मनापासून स्वागत.
मगा मला वाटतं सुनीलने उल्लेख केला होता पुण्यातला, की आणखीन मला वाटतं जामसुतकरने केला तो उल्लेख. किती चैतन्य या शब्दाचा अर्थ कळला का हो तुम्हाला? आदित्यजी ठाकरे आले आणि या सभेमध्ये चैतन्य सळसळलं, त्याला म्हणतात आदित्यजी ठाकरे. हे चैतन्य या व्यासपीठावर आज उभं आहे, बसलंय, आता बोलणार आहे तुमच्याशी. मी फक्त 2-4 गोष्टी सांगणार आहे महत्वाच्या, ते सांगणं आवश्यक आहे. साहेब, आमच्या सभागृहाचं उद्घाटन झालं. नव्या सभागृहामध्ये देशाचे पंतप्रधान राजा आला बरं का. त्या प्रेक्षक गॅलरीमधनं नटनट्या मोदी मोदी करून घोषणा करत टाळ्या वाजवायला लागल्या. आम्ही अवाक. ज्या प्रेक्षकांच्या गॅलरीमध्ये कधीही कुणालाही एक तर मांडीवर मांडी टाकली तरी ताबडतोब सरळ सरळ बस म्हणून सांगितलं जातं, तिथं घोषणा दिल्या गेल्या, घोषणा दिल्या गेल्या. एक 4 दिवस गेले नसतील आणि या देशाच्या इतिहासातली आणखीन एक नवीन घटना घडली. खास करून नव्या सभागृहात 2 तरुण मुलं त्या प्रेक्षकांच्या गॅलरीतून त्यांनी उड्या मारल्या. का उड्या मारल्या? बेरोजगार. आमचा तरुण आज बेरोजगार आहे. तुम्ही आम्हाला नशा देताय. अक्षता वाटतं जसा उल्लेख केला अजय चौधरींनी, ही गुंगी देण्याचं जे औषध आहे ना, त्याच्यातून सावध राहा. दादा, तुम्ही उल्लेख केलात, रामाचा उल्लेख केलात, मी तर एवढंच सांगेन, आज जे काही देशात चालू आहे ना, इतकं वाईट आहे. आदित्यजी, विषय आला आणि त्या विषयावर जेव्हा लोकसभेतील त्या 2 मुलांनी उड्या मारल्यानंतर सगळ्या विरोधी पक्षांनी मागणी केली की देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, त्यांनी या सभागृहामध्ये त्याबद्दलचं निवेदन करावं, पंतप्रधानांनी करावं. नाही केलं. या देशाच्या इतिहासात 24 तासात 146 खासदारांना घरी बसवलं गेलं. 146 खासदार घरी बसले आणि ते घरी बसल्यानंतर त्या 2 दिवसामध्ये 16 कायदे पास केले गेले. इतकी लोकशाहीची निर्डावलेली हत्या भारतीय जनता पार्टीनं केलं. एवढं करून थांबत नाहीत बरं, पुन्हा आणखीन ते आले रे आले का जय श्रीराम म्हणून शेवटी लोकसभेमध्ये या सबंध सत्राची शेवट लोकसभेतला विषय आला, श्रीराम, श्रीरामाचा मंदिराच्या विषयावर चर्चा आली. मी हबकून गेलो आणि मी विचारलं, चर्चा करताय? मग मी त्यांना प्रश्न फक्त 2-3 मिनिटात सांगतो साहेब. म्हटलं, प्रभू रामचंद्राचं नाव घेता? मला आदरणीय उद्धवजींची आठवण आली. साहेबांची तर आलीच आली. त्या मंदिरासाठी सगळ्यात जास्त अट्टाहास कोणी केला असेल तर वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केला.
त्या मंदिरासंदर्भात सगळं भाषणात गेलं होतं. आदरणीय आदित्य उद्धवजींनी सोलापूरच्या सभेत सांगितलं, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. हे कोणी आठवण करून दिली? आदरणीय उद्धवजींनी केली. आणि उद्धवजींनी आग्रह धरला, मंदिर बनवत असाल तर कायदा करा, लोकसभेत कायदा करून मंदिर बांधा. नाही बांधलं. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला बरं का, आणि तरी तुम्ही क्रेडिट घेत फिरता. आणि मग मला प्रश्न आहे की त्याच मंदिराच्या, त्याच रामललाच्या दर्शनाला आदरणीय उद्धवजी गेले होते. त्यानंतर वर्षभरात सरकार बदललं, निर्णय आला. आणि आज मला एवढंच आठवण करून द्यायची भारतीय जनता पार्टीच्या लोकांना, अक्षता वागट फिरता का रे? मग माझा तुम्हाला प्रश्न आहे, प्रभू रामचंद्र एक वचनी सत्यवचनी एक पत्नी पण बरं का, अशा प्रभू रामचंद्रांना दशरथ राजांनी आज्ञा दिली, तू वनवासात जा. कुणाच्या हट्टापायी? सावत्र आई कैकेयीच्या हट्टासाठी प्रभू रामचंद्राला वनवासात जाण्याची आज्ञा दशरथ राजांनी दिली. आत्ताचे कोणी असते तर त्यांनी काय केलं असतं? कोण कैकेयी? ती सावत्र आहे, तिचं काय ऐकायचं? राजा तू ऐकतोस की नाही? तर तुलाच खुर्चीवरनं खाली खेचतो आणि मीच बसतो. दशरथ राजाला सुद्धा खुर्चीवरनं खाली खेचून हे बसले असते. अशी अवलाद या महाराष्ट्रात आहे सध्या, अशा अवलादी फिरतायत. आणि त्याच्या पुढं जेव्हा प्रभू रामचंद्र वनवासात गेले, वनवासात सुद्धा बाकी रामायण तुम्हाला माहिती आहे, रावणाचा पराभव केला. रावण सुद्धा शिवभक्त होता बरं का, रावण शिवभक्त होता, त्याचा पराभव केला. पराभव का करावा लागला? रावण अहंकारी होता. सध्या सगळेच अहंकारी रावण देशात फिरतायत, गल्ली ते दिल्ली अहंकारी रावण आहेत. आणि त्या रावणाचा पराभव केल्यानंतर प्रभू रामचंद्र म्हणाले, मी जिंकलोय, आता लंका माझी, मी गादीवर बसेन. प्रभू रामचंद्र गादीवर नाही बसले. ते म्हणाले, बिभीषणा तू गादीवर बस. सुग्रीव आणि वालीची लढाई झाली. वाली दुराचारी होता, त्याचा पराभव करणं आवश्यक होतं. प्रभू रामचंद्रानं वालीचा पराभव केला आणि किष्किंधा नगरी जिंकली. प्रभू रामचंद्र किष्किंधाच्या गादीवर बसू शकले असते, नाही बसले. किष्किंधाच्या गादीवर त्यांनी सुग्रीवाला बसवलं. त्यागी त्यागी प्रभू रामचंद्र, त्या प्रभू रामचंद्राचं नाव घेता तुम्ही. आणि ते प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात होते तेव्हा भरत सुद्धा कसा वागला? प्रभू रामचंद्राच्या पादुका गादीवर ठेवून त्याने कारभार केला. हा, हे आमचं रामायण आहे, हे आमचं प्रभू रामचंद्राबद्दलचे आदर्श आहेत. ते आदर्श तुम्ही विसरलात आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, गडबड नको करू, महत्वाचं आहे तेवढंच सांगतो. आणि मग तुम्ही विसरलात की त्या प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला ही माणसं जातात.
आदरणीय उद्धवजींच्या पाठीत सुरा खुपसून गादीवर बसणाऱ्या माणसांना प्रभू रामचंद्राचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांना नैतिक अधिकार नाही. तुम्ही प्रभू रामचंद्राचं नावच घेऊ शकत नाही तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, फक्त अक्षदावर भुलू नका. दुर्दैवानं सीता पण भुलली होती बरं का. रावण वेषांतर करून आला होता, तसे रावण वेषांतर करून तुम्हाला अक्षता द्यायला येत आहेत, त्या अक्षतांना भुलू नका, एवढंच सांगतो. आणि महत्वाचं आणखीन एक सांगतो, मला आदरणीय उद्धवजींचं खरंच कौतुक वाटतं. धारावीसारख्या गोष्टीचा त्यांनी विचार मांडला. मला आदित्यजींचं तुम्ही येण्यापूर्वी बोलत होतो साहेब, तुम्ही दावोसला जाऊन जो पराक्रम केलाय ना तो आम्हाला राष्ट्राला अभिमान वाटतो, महाराष्ट्राला तर प्रचंड अभिमान वाटतो की एवढा चांगला नेतृत्व महाराष्ट्रात उभं आहे. धारावीच्या माणसानं, मी एक सभागृहात जे बोललो ती दोन गोष्टी फक्त सांगून थांबवतो. NCLT नावाची संस्था आहे, त्या NCLT कडं एक कंपनी अवसायनात गेली, तिच्यावर कर्ज होतं 46,500 कोटी रुपये. कोणाची? अनिल अंबानींची. NCLTने काय निर्णय द्यावा? 4,500 कोटी रुपयामध्ये तुम्ही या तडजोड करा आणि या कंपनी तुमच्या ताब्यात घ्या. अनिल अंबानीची कंपनी 46,500 कोटीच्या तोट्यात 4,500 कोटी रुपयाला द्या म्हटल्यानंतर बँका गप्प राहून हो म्हणतात आणि त्यानंतर ती कंपनी मुकेश अंबानी विकत घेतात. कळला का भ्रष्टाचार? आणखीन भ्रष्टाचारावर आता ते बोलतील, मी फक्त एवढंच सांगेन. म्हणून मला उद्धवजींचं कौतुक वाटलं. धारावीचा विषय जेव्हा ते आले ना तेव्हा चर्चेत बोलले होते, अरविंदजी तुमच्या लक्षात नाही येणार साहेब, तुम्ही किती अट्टाहास केला गोरेगावचं जंगल वाचवायला. मला आजही आठवतं आदित्यजी, तुम्ही सुद्धा त्या तिथल्या करणाऱ्या आंदोलकांबरोबर बसला होतात. आज काय झालं, जंगल तोड केलीत, मुंबईचं फुफ्फुस आहे ते गोरेगावचं, त्या फुफ्फुसाचा घात केलात, तिथे तुम्ही ते रेल्वेचं टर्मिनस तयार करताय. आणि ज्या काळतूरच्या जागेसाठी आदरणीय उद्धवजी भांडत होते ती 283 हेक्टर जमीन आदित्यजी अदानीच्या घशात घालण्यात आली. गेल्या आठवड्यामध्ये हे बैठकीत पास झालं. बोला आता तुम्हाला काय म्हणायचंय? कशाला आज बांद्राची जमीन सुद्धा, वांद्रे रेक्लेमेशनची जमीन सुद्धा अदानी आणि LT आले, अदानीच्या घशात घातली गेली. मराठी माणसा सावध राहा, सावध राहा. हे डायनोसॉरचं पाऊल कुठं कुठं पडेल कळणार पण नाही तुम्हाला. आणि म्हणून मराठी माणसाला उद्ध्वस्त करायचं आहे. एक माणूस सांगतो की माझी कंपनी गुजराती आहे. कधी आम्हाला आठवलं नाही एखादा मराठी उद्योगपती म्हणाला की माझी कंपनी मराठी माणसाची आहे. आणि मग मराठी माणसाची कंपनी, मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी संस्कृती, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण जपत असेल तर ती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जपते, त्याचा मला अभिमान वाटतोय. आणि म्हणून आदित्यजी तुम्हाला शुभेच्छा देताना एवढंच सांगेन, आता उठवू सारे रान.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे फडकत ठेवू भगवे निशाण, भगवे निशाण, भगवे निशाण. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.